कामगाराच्यामुळे चालतं, मग तो कामगार कुठलाही असो. शाहीर अण्णाभाऊ साठे काय म्हणाले की हे जग
आज अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बेमुदत संपाला पंचेचाळीस दिवस पूर्ण होऊनही सरकारने त्यावर काहीही तोडगा काढलेला नाही. तर मैत्रिणींनो, मी ही तुम्हाला मुंबईमधून अपडेट देत आहे आणि हा आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सीटू या संघटनेचा आझाद मैदान येथील आंदोलन चालू आहे. तर बघा, इथे त्यांचे संघटनेचे प्रमुख अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत काय बोलतात हे जाणून घेऊया.
चालतं, याच्या याच्यासाठी आपण आत्मविश्वासाने पुढे जायला पाहिजे. आपण मागण्या मांडतो. माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं झाले आणि त्याचे संघर्ष महाराष्ट्रामध्ये आणि मुंबई शहरामध्ये सर्वात जास्त झाले. त्यावेळेला किमान वेतनाचा कायदा झाला, फॅक्टरी ऍक्ट झाला, पेमेंट ऑफ वेजेस ऍक्ट झाला, त्याच्यानंतर बोनसचा कायदा झाला, प्रॉव्हिडंट फंडाचा कायदा झाला, त्याच्यानंतर पेन्शन मिळालं पाहिजे हा कायदा झाला. हे कामगारांनी लढून मिळवलेले कायदे आहेत आणि त्याच्यासाठी कामगारांनी संघर्ष केलेला आहे. आजचं हे सरकार हे सगळे चव्वेचाळीस कायदे हे पायदळी तुडवून, घटना पायदळी तुडवून चार कायदे त्याच्यामध्ये बनवतायत. त्यांचं म्हणणं हे मोदी सरकार एज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजे भांडवलदारांना धंदा करायला सगळे मोकळे द्या, म्हणजे त्याला त्या ठिकाणी लढणं याचा अर्थ काय? नुसते हे कामगार कायदे वाचवा आणि अंमलात आणणं नव्हे, तर कामगार वर्गाची सत्ता आणली पाहिजे याचा निश्चय आपण या ठिकाणी केला पाहिजे आणि पुढची लढाई त्याच्यासाठी केली पाहिजे. म्हणून एकोणीस चोवीस साली आता निवडणुका येतात, त्याच्यामध्ये ठाम भूमिका घेतली पाहिजे, कारण धोका सगळ्यांकडे आहे. या ठिकाणी अंगणवाडीचे कर्मचारी सुद्धा बसलेले आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महिला हजारो लाखोच्या संख्येने आहेत. त्या ठिकाणी बालकांना अन्न देण्याचं काम हे करतात आणि अंगणवाड्या चालवतात आणि बालकांची वाढ त्यांच्यावर अवलंबून आहे. पण त्यांना काय, त्यांना सुद्धा कामगार म्हणून मान्यता नाही. त्यांना त्यांना ठेवून की आम्ही आम्ही तुमचे भाऊ आहोत, त्यामुळे त्यांना आम्ही भाऊबीज देऊ किंवा दिवाळी देऊ. अरे काय दिवाळी देऊ, काय तुमच्या बापाचे पैसे आहेत का इकडे? आम्हाला परमनंट कामगार म्हणून या ठिकाणी कायम केलं पाहिजे ही त्यांची मागणी आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मागणी आहे, आशा कर्मचारी आहेत, परिचारिक आहेत. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने लाखोच्या त्या संख्येने या ठिकाणी त्यांना टेम्पररी ठेवलं गेलेलं आहे. आणि आज या ठिकाणी एक महिन्याच्या वर ते संघर्ष करतात आणि संपावर आहे, त्याला आपण पाठिंबा दिला पाहिजे. टाळ्याच्या गजरात त्यांना पाठिंबा द्या. कामगारांनी कामगाराच्या बाजूला उभं राहायला पाहिजे. हा कामगाराची शक्ती झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला सत्ता मिळवली पाहिजे. पण कायदे कोण बनवतो? ते कायदे या ठिकाणी विधानसभेमध्ये बनतात. विधानसभेमध्ये आणि त्या ठिकाणी दिल्लीला लोकसभेमध्ये बनतात. त्याच्यामध्ये आपणच आमदार निवडून देतो, आपणच खासदार निवडून देतो. तुम्ही काय विचार करता? निवडून जेव्हा आपण मतं टाकता काय विचार करता आणि काय विचार केला पाहिजे? विचार करता.
तर मैत्रिणींनो, हे होते सिटू संघटनेचे पदाधिकारी. तर हे कोण होते यांचं नाव तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि मुंबई येथील हा व्हिडिओ आहे. मैत्रिणींनो, आज जी कृती समितीची शासनासोबत बैठक होणार होती ती काही कारणास्तव रद्द झाली. मला असे कळले की मुख्यमंत्री साहेब दौऱ्यावर असल्यामुळे आपल्या कृती समितीची बैठक झालेली नाही, परंतु आपला संप अजूनही मिटलेला नाही असे संघटनेने सांगितले आहे. त्यामुळे आपण संपावर अजूनही कायम आहोत. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. पण तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि भरपूर लाईक करा. Thank you so much for watching guys.